नकारात्मक विचार नष्ट करणारा आणि लक्ष्मी बंधनाला त्वरित मुक्त करणारा एक मंत्र आहे जो मी तुम्हाला आता देतो. असं जर तुम्हाला मी सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? कारण गेल्या वर्षी ग्रहणासाठी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये ग्रहण काळामध्ये आपण कोणत्या प्रकारची साधना करू शकतो, देवाची सेवा करू शकतो आणि ती सेवा केल्यानंतर आपल्याला त्याचं कशा प्रकारचं फळ मिळतं हे तुम्हाला सांगितलं होतं. त्या व्हिडिओमध्ये काही साधकांनी कमेंट केल्या होत्या की त्यांनी त्या पद्धतीनं सेवा केल्यानंतर त्यांना त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. आता तोच अनुभव मला आता पुन्हा सांगायचा आहे, कारण काल अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की दादा, लक्ष्मीबंधन जर केलं असेल किंवा जर नकारात्मक विचार येत असतील, नकारात्मक शक्ती जर मागे लावली असेल तर त्याला कोणत्या प्रकारे आपण दूर करू शकतो. तर पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये तो उपाय मी तुम्हाला सांगतो. आता हा जो मंत्र मी तुम्हाला पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये सांगतोय तो मंत्र आहे ओम नमो विष्णवे नमः. हा भगवान विष्णूंचा आवडता मंत्र आहे आणि जर तुम्हाला लक्ष्मी बंधन केले असेल, पैसे जास्त खर्च होत असतील किंवा आलेला पैसा जर टिकत नसेल तर अशा वेळेला या मंत्रामुळे पैशाची अडलेली सगळी कामे होतात. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी सुद्धा हा मंत्र खूप लाभदायक आहे. हा मंत्र बऱ्याच प्रकारे तुम्हाला त्याचा प्रभाव दाखवू शकतो. जर तुमच्या घरात एखाद्याने काही करणी केली असेल किंवा वाईट शक्ती सोडली असेल किंवा तुमचे पैसे टिकू नयेत अशी जर काही परिस्थिती तुमच्याकडे आली असेल की ह्या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा हे तुम्हाला सुचत नसेल आणि लक्ष्मी जर घरात टिकत नसेल, पैसे वारंवार खर्च होत असतील तर अशा वेळा या मंत्राचा संकल्प करून तुम्ही 21 दिवस तरी मंत्र म्हणा, मंत्र पठण करा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. मला जे काही सुचलं आणि जे काही साधकांचे अनुभव आले त्याबद्दल पुन्हा एकदा हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे. तेव्हा श्रद्धेचा भाव ठेवूनच तुम्ही ह्या गोष्टी करत जा अशी तुम्हाला मी विनंती करतो. बाकी सगळं तुमच्यावर मी सोपवतो. ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणूनच या छोट्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत हा मंत्र पोहोचवला. आता श्रद्धा असेल तर ह्या मंत्राचा अवश्य तुम्ही वापर करा. इति श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.